नमस्कार मित्रांनो, मी तुमचा ब्लॉगर, मी तुमचा यूट्यूबर विक्रांत. कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही छान असाल. मित्रांनो, आज आहे अनंत चतुर्दशी आणि खूप मनाला वाईट वाटते जेव्हा आपण म्हणतो गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. पुढच्या वर्षी लवकर या म्हणलं की खूप मनाला वेदना होतात, वाईट वाटतं. ज्या टायमिंगला गणेश चतुर्थी दिवशी आपण बाप्पाला आपल्या घरी आणतो, विराजमान होतात, त्यांची नित्यनियमाने आपण सेवा करतो आणि जेव्हा ते निरोप घ्यायला आपल्या घरातनं निघतात तेव्हा खरंच मित्रांनो डोळ्यामध्ये पाणी येतं. आपल्या घरी एखादा पाहुणा आल्यानंतर आपण त्याची कशी सर्व सेवा आपण नित्यनियमन करत असतो, तसे आपले बाप्पा आपल्या घरी एक पाहुणा म्हणून आपल्या घरी येतात आणि जाताना त्यांच्या गावाला जाताना आपल्याला वाईट वाटतं मित्रांनो, खरंच वाईट वाटतं. आजचा दिवस हा आपल्यासाठी खूप वाईट दिवस आहे. आपले बाप्पा आपल्याला सोडून त्यांच्या गावाला जाणार आहे मित्रांनो. एकच पुन्हा एकदा एकच सांगतो की बाप्पा सगळ्यांना सुखात ठेव, आनंदात ठेव, ऐश्वर्यात ठेव, सगळ्यांचं कल्याण कर, भोळी बाबडी सेवा आमची मानून घे. आमच्याकडून जर काय चुकलं असेल तर बाप्पा खरंच आम्हाला मनापासून माफ कर. पण तू गेल्यानंतर जे आम्हाला दुःख होणार आहे ते खरंच आम्हाला शब्दामध्ये सांगता येत नाही. तर आजही मित्रांनो आपल्या बाप्पाला आपण निरोप देणार आहे. बाप्पा आपण आणलेला आहे, शेत मातीचा बाप्पा आणलेला आहे. आपण पर्यावरणाची काळजी घेतलेली आहे मित्रांनो. मागच्या वर्षी आपण POPचा बाप्पा आणला होता, ह्यावेळी आपण मातीचा बाप्पा आणलेला आहे. आता आपण त्याचं विसर्जन करणार आहे. तर चला आता विसर्जनासाठी बघूया घरातले जे मंडळी आहेत त्यांनी आज काय आपल्या बाप्पाला हे केलेलं आहे की निरोप देण्यासाठी काय काय व्यवस्था केलेली आहे, बाप्पाचा प्रसाद काय केलेला आहे, सगळ्या सगळ्या गोष्टी ह्या आपल्याला चॅनलमध्ये बघायला मिळणार आहे. पुन्हा एकदा बाप्पा तुला हात जोडून विनंती करतो, जर आमच्याकडून काही चूक झाली असेल तर सर्वांना माफ कर, सगळ्यांचं चांगलं कर, कल्याण कर आणि सगळ्याचं आरोग्य चांगलं ठेव, आरोग्य चांगलं ठेव बाप्पा, दुसरं काही नाही. आणि भरपूर पाऊस पडून दे आणि जो आमचा शेतकरी आहे शेतकऱ्यांनाही भरपूर चांगला पाऊस पडून दे, त्याच्याही पदरामध्ये लक्ष्मी टाक बाप्पा. तर चला मित्रांनो, आज आपण बाप्पाला निरोप देण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. खूप वाईट वाटते मला आजच्या दिवशी, माझा बाप्पा आज जाणार आहे. तर चला मित्रांनो आपण जाऊया. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, तुझ्या आम्ही लवकर आतुरतेने वाट बघत आहे, पुढच्या वर्षी तू लवकर ये आमच्या घरी. तर हे बघा मित्रांनो, बाप्पाला प्रसादासाठी आपण कशाचे मोदक केले आहेत? रव्याचे मोदक केलेले आहेत. चला आता बाप्पा बसलेला आहे, आता थोड्याच वेळामध्ये बाप्पाचं आपण विसर्जन करणार आहे. खूप वाईट वाटते, आज बाप्पा माझ्या घरनं जाणार आहे. जसा एखादा पाहुणा आपल्या घरी आल्यानंतर नाही का आपण त्याची नित्यनियमाने सेवा करतो आणि जाताना आपण आपल्याला थोडं रडूही कोसळतं. तर खरंच मित्रांनो वाईट आजचा दिवस जो अनंत चतुर्थी दिवशी आहे ना, हे चांगला नाही आहे. ज्या टाईमला बाप्पा आपल्या घरी येतात त्या टाईमला आनंदाला उधाण आलेलं असतं आणि ज्या टाईमला बाप्पा त्यांच्या गावाला जातात त्या टाईमला खरंच मित्रांनो खूप वाईट वाटतं. हे बघा बाप्पाचं आता आपण सजवलं आहे विसर्जनासाठी. बाप्पाला आता विसर्जन करणार आहे, पाहू शकता.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. मित्रांनो, आज अनंत चतुर्दशी आहे आणि हे सांगताना की तुम्हाला वाईट वाटतं की आज माझा बाप्पा मला सोडून जाणार आहे. की बघा, आपण काय करतो की बाबा 7 तारखेला बाप्पाला घेऊन येतो, आपल्या घरात बसवतो आणि त्याची थाटामाटाने पूजा करतो, सेवा करतो. आणि तुम्ही पण काय करता की आनंदाने नाचत गाजत त्याची आरती वगैरे करता. आणि नंतर न ज्या टायमिंगला त्याचं अनंत चतुर्दशी आपण बाप्पाला घेऊन जातो विसर्जनासाठी, तर खरंच एखादा पाहुणा आपल्या घरी आल्यानंतर न किती वाईट वाटतं आपल्याला की तो सोडून जाताना नाही का की डोळ्यामध्ये पाणी येतं. तसंच आपला बाप्पा आहे. बाप्पा, मग तुझं एवढं सांगणं आहे की सगळ्यांना सुखात ठेव, आनंदात ठेव आणि तुझे सदैव तुझे गोड नाव आमच्या मुखामध्ये राहू दे. जर आमच्याहून जर काही चुकलं असेल तर नक्की आमच्या फॅमिलीला पण माफ कर आणि सर्वांना माफ कर बाप्पा. बाप्पा, मी तुला अजून एक सांगतो की या सर्वांना तू ना जेवढ्यांना काही प्रॉब्लेम असतात सगळ्यांचे प्रॉब्लेम दूर कर. कुणाचा बाबा प्रॉब्लेम डॉक्टर असेल, हॉस्पिटलचा प्रॉब्लेम असेल, सगळ्यांना चांगलं ठेव, त्यांचं आरोग्य चांगलं कर बाप्पा. दुसरं काही नाही आमचं मागणं. आणि सदैव तुझे गोड नाव आमच्या मुखामध्ये राहून दे बाप्पा, सदैव तुझे गोड नाव आमच्या मुखामध्ये राहून द्या. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या आणि पुढच्या वर्षी असंच तू आमच्या घरामध्ये लवकर या, आम्ही तुझी वाट बघतो बाप्पा. मिस you Bappa. Ganpati Bappa पुढच्या वर्षी गणपती बाप्पा
Morya, लवकर या.
मोरया,
पुढच्या वर्षी
लवकर या.
अरे तू म्हण बाप्पा म्हणतात बाप्पा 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 कुठे बाप्पा?
बाप्पा
सर्व तुला बाप्पा दर्शन घेऊ दे. घ्या दर्शन बाप्पाचं, घ्या दर्शन, घ्या आपलं दर्शन, हा, घ्या घ्या.
रांगोळ्या खाली.
असू दे. हा खाऊ आहे ती, खाऊ बाप्पाचं खाऊ आहे. तुला मी दर्शन घे, दर्शन घ्या, दर्शन घ्या.
श्रीचं आधी बाप्पाच्या खाऊवर लक्ष असतं श्रीचं.
हा लाडू की लाडू आमचा. त्याचं ना मित्रांनो खाण्यावरती लक्ष असतं बाप्पाच्या खाय, कारण हा एक ती एक लाडू असतो आणि हे एक लाडू आहे.
बाप्पाच्या ताटात ती नैवेद्य ठेवला की जेवण करतो इथे येऊन, आहे का नाही?
जेवण करतो. हा आजी आली का? आजी, आजी लाग मार,
तर आता ही आपली सगळी तयारी झालेली आहे. आता ही खिडकी उघडू का नको?
बंद कर खिडकी.
मस्त अर्थ म्हणा सगळे.
माझ्या पुढं काय आलं रे ठिकाणी?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुखर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळांची.
मोरया. मोरया.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत भरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर
परिवर वंदना, सरतुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय चरणा, संकटी पावावे निवावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती.
दर्शन
जय देव. वंदिन चरण डोळ्यान पायन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन बाळवाणी त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धर्मं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव.
स्नान.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अर्जुन केशवं नारायणं श्रीधरं
दामोदरं वासुदेव हरी
श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम
भजे. हरे राम राम हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया. लवकर या. मोरया. लवकर या.
विठ्ठला.
श्रीला दे, श्रीला. दर्शन घ्या. प्रसाद दे श्री वेदू.
धर.
बाप्पा निघाले गावाला. आता विसर्जन चालू झालेलं आहे, तर आपण आपल्या घरीच विसर्जन करणार आहोत, त्यामुळे आपण मोरया.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
लवकर या. आता सगळ्या घरात आपण बाप्पाला फिरवून आणूया आणि नंतर मग बाप्पाचं विसर्जन करूया. तर चला.
नाही, नाही, कुठनं फिरून आणायचं?
खाली खाली
पाठ देऊ का? पाठ घेऊन डायरेक्ट.
हा.
खाली वर थांबा. ही पानाचा विडा असा संघ ना.
पानाचा इडा घे काढून, कापड घे काढून.
थांब, नाही, कापडासहित उचला, खालच्या कापडासहित उचला.
कापड नको.
चला इदू, घंटी वाजवतो नुसती. हो हो, घे चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. तुळशी मातेपासून पाया पडून आणा. मोरया.
हा बघू. चला चला.
चल लाडू.
चला चल श्री.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया, पुढच्या वर्षी.
लवकर या.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
पुढच्या वर्षी.
लवकर या.
गणपती बाप्पा.
मोरया.
पुढच्या वर्षी.
लवकर या.
गणपती बाप्पा.
मोरया. लाईट लावा तिथली.
गणपती बाप्पा.
मोरया.
पुढच्या वर्षी.
लवकर या.
गणपती बाप्पा.
मोरया.
पुढच्या वर्षी.
लवकर या.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. देवारे घ्या, देवारे इथं.
बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा.
पांडुरंगा पंढरीनाथा.
गणपती बाप्पा.
मोरया.
पुढच्या वर्षी.
लवकर या.
गणपती बाप्पा.
युग हात लावायले.
पुढच्या वर्षी.
तीन वेळा बुडवून ही करायचा.
देवांश बोल, देवांशकडे पिलू चल.
श्री इकडे चल.
इकडे ये.
चल की कडे चला. हात लावा दादा, हाताला हात लावा.
लावा.
गणपती बाप्पा लावा इथं दादाच्या हाताला लावा. हा.
वरती धर, तू वरती धर.
असू दे.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
इकडे तोंड कर माझ्याकडे, इकडे तोंड करा.
गणपती बाप्पा.
मोरया.
पुढच्या वर्षी.
लवकर या.
गणपती बाप्पा.
मोरया.
पुढच्या वर्षी.
लवकर या. श्री सारखी साईडला.
पाय पड, दर्शन घ्या इकडे.
पडा.
दर्शन घ्या पप्पाच्या. पप्पा खरंच आम्हाला सुखात ठेव म्हणाव.
जय बाप्पा करा. जय बाप्पा करा.
काय चुकलं असेल तर माफ कर म्हणाव. आम्ही सगळी बोळे बावडे लेकरं आहोत. माफ कर म्हणाव, माफ कर बाप्पा, माफ कर. चला या इकडे.
हा या बाय.
पुन्हा एकदा आता गणपती बाप्पा मोरया,
आई दर्शन घेतो. पुढच्या वर्षी
अजून बाप्पा आहे मम्मा.
लवकर या. श्री पडाल, ती पडाल.
सर माग इकरान ईर्षेन सर माग.
आगी इथं.
अयो, जय बाप्पा करतोय कसं. जय बाप्पा करा. बाप्पा कुठे गेले? बाप्पा कुठे गेले?
गेले.
बाप्पा श्री, बाप्पा कुठे आहेत?
बूर गेले.
बाप्पा
हो खायवर थोडं.
बाप्पा आहेत ना?
अयो वाय बघ. असली कसली भाषा आहे मम्मा?
अगं बाय.
तसं करतात का?
पांडुरंगा करू परत मन मन दुसरे चरण संताचे संत कृपरान कथित विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका तुका म्हणे माझे हीच सर्व सुख पाहीन श्रीमुख आवडीन. जय जय राम कृष्ण.
चला बाय बाय.
इकडं
गणपती बाप्पाला करा बाय बाय.
अजून आहे थोकी तर.
तो कसं डोक्यावर पदर घालतोय आजीच्या.
इकडे वेदू इथं पाय पड, दर्शन दर्शन घे.
हा मग.
आपण टेरेसवरती आलोय आणि टेरेसवरती आपण काल बाप्पाचं विसर्जन केलं होतं का नाही हे बघू शकता बाप्पा. तर आता बाप्पाला आपण काय करणार आहे, एका कुंडीमध्ये त्याची माती काढणार आहे आणि त्यामध्ये आपण रोप लावणार आहे, नाहीतर तुळशीच्या बिया आणल्यात ना ते टाकणार आहे. तर मित्रांनो, मला तुम्हाला एक सांगायचं आहे, ते आपण काय करतो दरवर्षी बाप्पा घेऊन येतो, कुणी POPचे बाप्पा आणतात आणि ज्या टाईमला विसर्जन करतो ना तर ते विसर्जन करताना तुम्ही सोडून देता पाण्यामध्ये, पण त्याची पडझड म्हणा हे तुम्ही कधी बघत नाही. तर मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचं आहे, दरवर्षी आपण कुठं ना कुठंतरी आपण पैसे खर्च करत असतो, पण पर्यावरणाची काळजी म्हणून तुम्ही दरवर्षी शेतमातीचा गणपती आणत चला मित्रांनो, जेणेकरून विसर्जन करताना त्याचं तुम्हाला दुःख होणार नाही आणि आपले बाप्पा कायम आपल्यापाशी राहतील. एक तुम्ही फुलांचं झाड लावू शकता, तुळशीचं रोप लावू शकता. खूप सुंदर पद्धतीने आज पर्यावरणाची आपण काळजी घेऊ शकतो मित्रांनो. हेच मला तुम्हाला सांगायचं आहे की दरवर्षी तुम्ही शेतमातीचा गणपती आणत चला, जेणेकरून तुम्हाला पर्यावरणाची आपल्याला रक्षा करता येईल आणि एक जर झाड लावलं तर एक असा चांगला संदेश जाईल. तर हा बघा लाडू, बाप्पा कुठे आहेत आपले? बघ बरं बाप्पा कुठे आहेत, बघ जा बाप्पा कुठे आहेत बघ आपले बाप्पा. तर आता चला चालू आहे. तर हे का गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया लवकर या. हो, त्याला मोठी कुंडी आणू आपण वाटतं.
ह्या कुंडीत नाही होणार का मग?
नाही नाही, ह्या कुंडीत बसणार बी नाही.
बर, हे बघा, हे बघा मित्रांनो, आता बाप्पाचं आपण सगळं साहित्य आता काढतोय.
पाणी आणता का त्यात? हा, ही पाण्यात सोडून द्यायची आपल्याला.
हा,
ही गळ्यातलं जाणवण ती नाही का, सगळं पाण्यात सोडायचं काही.
आता हे सर्व साहित्य बाप्पाचं आपण पाण्यामध्ये सोडणार आहे आता.
पाण्यात सोडणार आहे.
तर हे बघा बाप्पा, लाडू बाप्पा कुठे आहेत आपले? तिथं आहेत वय. बरं बरं, असू दे असू दे.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
सीड्स आणले का?
बाप्पा चांगलं तुझ्या कृपेने असं चांगलं झाड येऊन दे.
मम्मा आधी सीड टाकून मग त्याच्यावर टाकतात ना?
नाही टाकते मामा, ओलसर आहे ते, मातीच ओलसर आहे.
नाही, ही ओलसर आहेत ना. हा टाळ्या वाजवतोय बघा आमचा श्री.
गणपती बाप्पा लाडू बघा कसा टाळ्या वाजवतोय.
मोरया,
पुढच्या वर्षी वाजव.
लवकर या.
ही सुगंधी बघ ना किती वास येते, माती आहे ना, किती सुगंधी वास येतोय, दरवळतोय बघ.
मडेला जसं न्यूट्रेला तसं मडेला. हे दोन सीड्सचं काय करायचं?
ते टाकायचे आहे.
वास मस्त येतोय. हातात हातात धरा.
गणपती बाप्पा
अरे
मोरया, पुढच्या वर्षी.
लवकर या. आलो.
बघा मित्रांनो, आम्ही पर्यावरणाची काळजी घेतलेली आहे आणि आता
तसं नाही बाळा, थांब श्री. गणपती बाप्पा थोडं थोडं आम्ही सगळेच टाकणार आहे सीड्स.
मोरया
गणपती बाप्पा टाकवी तू,
मोरया.
टाका सगळ्यांनी थोडं थोडं, लाडूला पण द्या हातात.
टाकी दो अशी पुढे फक्त धर, टाकी दे इथं टाक. हा धर डॅडीला दे.
हा
श्री इकडे, श्रीला घ्या.
असून टाकले, चला असून द्या. हां टाक प्रियंका, दर्शन घेऊयात दोन्ही हाताने बाप्पाचं. असंच बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या म्हणावं.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
लाडू दर्शन घे, देवांश दर्शन घे तू. लाडूचा आणि वेदचा डान्स तुम्ही बघू शकता. स्टार्ट.
ढिंका चिका ढिंका चिका ढिंग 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 ढिंका चिका ढिंका चिका ढिंग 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 ढिंग. तू कर.
बाप्पा चालले आपुल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. हे गाजत वाजत गाजत वाजत बाप्पा चालले आपुल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
छान.
चल बाळा, इथे घेऊन चल खाली.
थांबा मी आलो.
तर सुंदर असं आम्ही आता पर्यावरणाचं रक्षण केलं मित्रांनो. आणि आम्ही तुम्हालाही सांगतो VP VLOGS Baramati चॅनलच्या माध्यमातून.
तर नमस्कार सर्वांना. आत्ताच आम्ही त्या बाप्पाच्या विसर्जन. नमस्कार, आत्ताच आपण बघितलं तुम्ही सर्वांनी बाप्पाच्या मूर्तीचं आपण आता खऱ्या अर्थाने विसर्जन केलेलं आहे. आपली पूर्ण मूर्ती जी आहे ना ती आपली याच्यामध्ये पूर्ण म्हणजे पाण्यामध्ये पूर्ण आपली विसर्जन झालेली होती. तर तुम्ही पाहिलं असेल की एक मनाला कुठंतरी समाधान राहतं की बाबा आपली मूर्ती कशी कुठं वाऱ्यावरती तर पडली नाही ना किंवा काय नाही. 24 तास 12 महिने आपल्यासमोर ही आपली बाप्पाची मूर्ती राहणार आहे. आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी आम्ही तुळशीचे सीड्स लावलेले आहे, म्हणजे एक पावित्र्य पण जपलं जातं आहे की तुळशीच्या बिया लावून एक नाही का आपण तुळशीला एक पावित्र्याचं स्थान देतो. तर त्याप्रमाणे आम्ही ह्या बाप्पाच्या ह्याच्यामध्ये विसर्जन करून तुळशीच्या ज्या सीड्स असतात ना त्या टाकलेल्या आहेत. तर ते बघू, तुम्हाला तसं आम्ही दाखवतच जाणार की बाबा आपण एखाद्या दिवशी ते उगवल्यानंतर रोपं जेव्हा उगवतील तेव्हा पण आम्ही तुम्हाला दाखवणार की बाबा अशा प्रकारे आपली सीड्स उगवून आलेले आहेत या बाप्पाच्या ह्याच्यामध्ये. तर असंच आपला बाप्पा हा आपल्या 12 महिने आपल्या बरोबर राहणार आहे. तर असं नाही का बाबा बाप्पाचं विसर्जन केल्यावरती आपल्याला बरेच वेळा असं होतं की बाबा अशा लोकांच्या मूर्ती 4-8 दिवसांनी आपण बघितले ना की अशा उघड्यांवर पडलेल्या असतात, कुठं फुटलेल्या असतात, तुटलेल्या असतात, कलर गेलेले असतात, पूर्णपणे विसर्जन झालेलं नसतं. मग असं कुठंतरी खंत राहावं लागून राहते की बाबा आपण 10 दिवस त्या बाप्पाला एवढं आपण देवाचं स्थान देतो, एवढं नाही का देवाऱ्यावरती पूजतो आणि एवढं छान आपण सगळं करतो आणि विसर्जन म्हणजे 10 दिवस तेवढं मूर्तीचं छानपैकी पावित्र्याने आपण सगळी पूजा अर्चा करायची आणि जेव्हा विसर्जन होतं त्यावेळेस अशा उघड्यावरती कुठेही फेकून यायच्या म्हणजे मूर्ती ती म्हणजे लगेच काय आपण 10 दिवस फक्त बाप्पा आणि नंतर ना झालं झालं का आपलं काम, तर नाही. त्यामुळे आम्ही एक समाजाची बांधिलकी समजून अशा प्रकारे ह्या वर्षीपासून आम्ही एक निश्चय केला की बाबा आपण पण आपल्या काहीतरी आपण एक समाजातलं आपण एक काहीतरी समाजाला देणं लागतो, म्हणून त्या प्रकारे आपण एक पाणी प्रदूषण पण रोखलं पाहिजे आणि नाही का अशा उघड्यावर पण मूर्त्या नाही टाकल्या पाहिजे, त्यांनी सगळंच प्रदूषण होतंय आणि एक अवहेलना पण वाटते मला ते मूर्तींची किंवा विटंबना पण वाटते की असं कुठंही मूर्त्या फेकणं हे मला नाही पटत. त्यामुळे आम्ही ह्या वर्षीपासून असा एक उपक्रम राबवला आहे थोडक्यात असं समजून आपण हे बघूया की मातीच्या ह्याच्यामध्ये आम्ही हे कुठल्याही प्रकारचं प्रदूषण नाही किंवा काही नाही आणि एक मस्त वाटते एकदम मनाला छानपैकी की असं नाही का हुरहुर नाही किंवा काय नाही बाप्पा गेल्याची. छानपैकी आम्ही असं मस्त पावित्र्य त्याचं सांभाळून जपून आम्ही छानपैकी ह्याच्यामध्ये तुळशीच्या बिया लावलेल्या आहेत आणि त्याला आम्ही असं 12 महिने जोपासणार आहे आपल्या लहान मुलाप्रमाणे. तर ते तुमच्याशी आम्ही दाखवणारच की आपली रोपं कशी वाढत आहेत किंवा कसे आलेत ते नेक्स्ट म्हणजे तुम्ही जेव्हा कधी उगवून येताल ना तेव्हा तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये आम्ही ते दाखवणार तुम्हाला. तर चला आज खऱ्या अर्थाने आपल्या बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. पुन्हा एकदा म्हणूया गणपती बाप्पा
मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी धन्यवाद.
मोरया, लवकर या. धन्यवाद.
तुम्हाला जर आमचा हा उपक्रम आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला कोणी नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि असेच तुमचं प्रेम आमच्यावर अखंड राहू द्या. Thank you.